संधी मिळाली पाहिजे, ती जरूर जरूर मिळेल आणि त्याच्यासाठी हा दौरा आहे. त्याच्यासाठी आम्ही आज जिल्हाभर तीन दिवस फिरणार आहोत आणि पूर्णपणे आपण पक्षाची पुनर्बांधणी आणि संघटनात्मक बांधणी मोठ्या प्रमाणात करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. निस्वार्थी कार्यकर्ते आणि नेते या जिल्ह्यामध्ये असतील ते शेकाप पक्षाकडेच आहे. कष्ट घेऊन आणि स्वतःची भाकरी आणि चटणी घेऊन प्रत्येक मिटिंगला आणि बैठकीला येणारे कार्यकर्ते फक्त या जिल्ह्यामध्ये फक्त शेकाप पक्षाकडे आहेत, हे कबूल करायला पाहिजे. मी कोणावर या ठिकाणी टीका करणार नाहीये, परंतु ज्या परिस्थितीनं तालुका चिटणीस तुम्ही मेळावाचं आयोजन केलं आणि या ठिकाणी संघटन केलं ते बघून मी भारावून गेलो. तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्ही केलेल्या मागण्यांना पण मी विचार करीन हे तुम्हाला मी सांगतो, बाकी काही नाही आहे. पुन्हा एकदा मी सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. तुम्हाला पण भूक लागली आणि मला पण भूक लागलेली आहे आणि म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाहीये. कोणी आभार मानण्याची गरज स्पष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे, पण तो विषय आता संपलेला आहे. नवीन दमाने आम्ही एकत्र येऊन काम करायचा आमचा शेकाप पक्षाचा विचार आहे. आणि दगा दिला तुम्हाला पण माहिती आहे, जर एकत्र लढलो असतो तर इथे एकही सीट युतीची आली नसती. त्याच्यामध्ये झालं ते झालं, त्यांना पण शिकलो, आम्हाला पण शिकलो आम्ही, पण आम्ही जो शब्द दिला त्याप्रमाणे पाळलेला आहे. आणि गेल्या विधान लोकसभेला या ठिकाणून तिन्ही मतदारसंघातून लीड घेऊन सेनेचा उमेदवार वरती गेला होता. ते जे चित्र कायम राहिलं असतं तर वेगळ्या तऱ्हेची या ठिकाणी भूमिका आणि चित्र दिसलं असतं. मला वाटतं की आजचा मेळावा हा संवाद मेळावा आहे, कार्यकर्त्यांबरोबर आम्ही चर्चा करतो आहोत. पुन्हा याच्या गॅपमध्ये पक्षाचे प्रमुख नेते मंडळी प्रत्येक तालुक्यात येतील आणि पक्षाला पक्षामध्ये पुन्हा पुनर्गठन करून पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये जास्तीत जास्त पदाधिकारी हे तरुण असतील आणि महिला आहे. महिला आघाडीचा आग्रह आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के महिलांचा सहभाग आहे आणि त्याच्यामध्ये संघटनेमध्ये पण पन्नास टक्के असावा अशी त्यांची मागणी आहे. ती मागणी त्याच्यामध्ये काहीतरी आम्ही विचार करू असं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे. आजचा पहिला दिवस आहे, चार दिवस हा दौरा चालेल. प्रत्येक तालुक्यात जाऊन आम्ही चर्चा करणार आणि मागावून एकत्र बसून पुढल्या या महिन्याच्या अखेरीस जिल्ह्यात पुन्हा कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात मेळावा होईल आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी निवडले जातात. आमची परमा आमची परंपरा आहे, दोन ऑगस्टला आम्ही पदाधिकारी नवीन निवडतो.
पण यावेळेला अधिवेशन पंढरपूरला आम्ही त्याच दिवशी घेतल्यामुळे ते राहिलं, मध्ये निवडणुका आल्या म्हणून ते पुढे पुढे गेलं आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातली आमची परंपरा मला कायम ठेवायची आहे. आणि मला वाटतं जे आम्ही आमचा पराभव झाला त्याच्यामध्ये मी सकाळपासून जवळजवळ हा चौथा तालुका करतोय, त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये चीड आहे, संताप आहे आणि जिद्दीने पुढे काम करण्याची त्यांची भूमिका मला दिसते.